सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे एक नवीन कथा, रुद्र आणि दामिनी. आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडेल. तर सुरू करूया आपल्या नवीन कथेला. आज सुटलास, पण नेहमी तुझं नशीब तुझी साथ देणार नाही. एक दिवस माझा असेल आणि तू माझ्या तावडीत. वाचवायचं असेल तर स्वतःला माझ्यापासून वाचवून दाखव, असं म्हणून विशालने रुद्रच्या समोर बेड्या पकडल्या आणि म्हणाला, आज फक्त दाखवायला आलोय, बघून घे व्यवस्थित. नंतर येईन तेव्हा तुझ्या हातात घालूनच तुला तुझ्या सासरवाडीत नेईन तुझी खातिरदारी करायला. विशाल अग्निहोत्री एक तरुण तडफदार पोलीस इन्स्पेक्टर, वय 27, जॉबला लागून फक्त 3 वर्ष झाली होती. या 3 वर्षात त्यानं शहरातील गुंडगिरी बरीच अशी आटोक्यात आणली होती. त्याच्या नावाने सगळे गुंड चळाचळा कापत होते. त्याच्या या कामगिरीमुळे त्याच्या डिपार्टमेंटमध्ये त्याचं नाव होतं. एक डॅशिंग दबंग पोलीस ऑफिसर म्हणून तो प्रसिद्ध होता. खूप कमी कालावधीत त्याचं 2 वेळा प्रमोशनसुद्धा झालं होतं. PSI म्हणून पोलीस खात्यात नोकरीला लागलेला विशाल आता पोलीस इन्स्पेक्टर होता. सतत त्याचं कौतुक मीडियामध्ये चालू असायचं. पण रुद्र हा एकमेव असा गुंड होता जो त्याच्या हाती लागत नव्हता. प्रत्येक वेळी त्याला त्याच्या हातावर तुरी द्यायचा तो. अनेक वेळा दोघांचा आमना सामना झाला होता, पण पुराव्याअभावी विशाल रुद्रचं काहीच वाकडं करू शकत नव्हता. आणि रुद्रचं काम इतकं सफाईदार असायचं की तो कसलाच पुरावे मागे ठेवत नसायचा. आणि याची सल विशालच्या मनात होती की तो रुद्रला पकडू शकत नव्हता. विशालचे वरिष्ठ विशालला सतत धारेवर धरायचे की त्याला एक रुद्र नावाच्या साध्या गुंडाला पकडता येत नाही. आणि रुद्रवर विशाल खूप चिडून राहिला होता. आणि आज त्याला त्याच्या खबऱ्यानं सांगितलं की रुद्र एके ठिकाणी आला आहे हत्यारांची डील करण्यासाठी आणि तो गुन्हा करताना रंगे हात पकडला जाईल, म्हणून विशालने त्याला पकडायला साध्या वेशात गेला. एका क्लबमध्ये रुद्र 2 माणसांशी हत्यारांची डील करत होता आणि त्याचवेळी विशाल आणि त्याच्या टीमनं त्याला रंगे हात पकडला मुद्देमालासहित. आणि त्याच्यासमोर त्याच बेड्या विशालने नाचवल्या आणि म्हणाला, ओळखलंस? म्हणालो होतो ना एक दिवस याच बेड्या तुझ्या हातात ठोकून तुला तुझ्या सासरवाडीत घेऊन जाईन, असं म्हणून त्यानं त्याच्या हातात बेड्या ठोकल्या आणि पोलीस स्टेशनमध्ये तुरुंगात टाकला. रुद्र एक 25 वर्षाचा तरुण, भयंकर रागीट, नावासारखाच अत्यंत हुशार. त्याची आई, बहीण आणि वडील गावी राहत होते. तो कामानिमित्त मुंबईत आला होता, पण नोकरी करण्याऐवजी वाईट संगतीत पडला आणि पैसा कमवण्यासाठी त्याला वाईट मार्गाला लागला होता तो.
दर महिन्याला तो गावाकडे पैसे पाठवायचा. गावाकडे सगळ्यांना वाटायचं की तो चांगली नोकरी करतोय, पण रुद्रने त्याचा धंदा घरच्यांपासून लपवून ठेवला होता. तो एका माणसासाठी काम करायचा आणि तो माणूस त्याला खूप पैसे द्यायचा. कधीच रुद्र कुणाच्या पाया पडत नव्हता, पण पहिल्यांदा इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रीच्या पाया पडत म्हणाला, इन्स्पेक्टर प्लीज माझं ऐका, मला एका दिवसाची मुदत द्या, मी स्वतः येऊन सरेंडर करेन, Please inspector. Rudra inspector Vishal अग्निहोत्रीच्या हातापाया पडून विनवत होता. विशाल हसून म्हणाला, तुझ्यासारख्या गुंडाला संधी देऊन मला चूक नाही करायची. मी खूप दिवस झालो तुझ्या शोधात होतो, तुझ्या मागावर होतो. अनेक वेळा तुझा आणि माझा सामना झाला, पण तू काय म्हणाला होतास? आधी पुरावा आणि मग बेड्या ठोक, हो ना? असंच म्हणाला होतास ना? आता रुद्रला आठवलं की जेव्हा जेव्हा त्याचा आणि विशालचा सामना व्हायचा तेव्हा सगळे पुरावे नष्ट झालेले असायचे आणि रुद्र त्याच्या समोरून हसत हसत निघून जायचा. विशालला म्हणायचा, हिंमत असेल तर पुराव्यासहित पकडून दाखव आणि मगच अंगाला हात लाव. पुराव्याअभावी जर हात लावशील तर तुझा हात खांद्यापासून उपटून टाकेन. रुद्र ते सगळं आठवत म्हणाला, इन्स्पेक्टर मला मान्य आहे, मला माझा गुन्हासुद्धा कबूल आहे. तुम्ही माझ्यावर हवी ती कारवाई करू शकता कायदेशीर, पण माझ्यावर एकदा विश्वास ठेवा आणि मला एका दिवसाची मुदत द्या, कारण माझ्या बहिणीचं लग्न ठरलं आहे. लग्न उद्या दुपारी आहे आणि त्यासाठी मला पैसे घेऊन जायचे आहेत. जर वेळेवर ते पैसे नाही मिळाले तर माझ्या बहिणीचं लग्न मोडेल. खूप मुश्किलीनं तिचं लग्न जमलं आहे. प्लीज माणुसकी म्हणून तरी मला जाऊ द्या. मी माझा शब्द मोडणार नाही. रुद्र खूप विनंती करत बोलत होता आणि विशाल हसून म्हणाला, मूर्ख समजलास का तू मला? मी तुझ्यावर विश्वास ठेवावा असं तुला वाटतं? आणि तुझ्यासारख्या गुंडाची कोणी बहीण असू शकत नाही, कोणीही बायको असू शकत नाही. असू शकते ती फक्त रखेल. आणि हे शब्द ऐकून रुद्र फार भडकला आणि त्यानं लॉकअपमध्येच विशालची कॉलर पकडली आणि खूप रागात म्हणाला, तोंड सांभाळून बोल इन्स्पेक्टर, नाहीतर जीभ हासडून हातात देईन. आता विशालच्या मदतीला दोन कॉन्स्टेबल आले आणि त्याची सुटका केली. विशालने चिडून दोन थोबाडीत मारल्या रुद्राच्या आणि म्हणाला, तुझ्यासारख्या गुंड विश्वासाच्या लायकीचा अजिबात नाही. असं म्हणून तो निघाला आणि रुद्र त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध वागत पुन्हा एकदा म्हणाला, इन्स्पेक्टर मला माफ करा, मी तुमची कॉलर पकडली, पण प्लीज मला एका दिवसासाठी जाऊ द्या. खरंच माझ्या बहिणीचं लग्न आहे, सगळे माझी वाट बघत आहेत. मी नाही गेलो तर फार मोठा अनर्थ होईल. आणि विशाल पुन्हा एकदा त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून म्हणाला, मग मी सुद्धा हे पुन्हा सांगतोय ते ऐक.
तुझ्यासारख्या गुंडाची कोणीही बहीण असू शकत नाही आणि बायकोसुद्धा नसते, फक्त रखेल असते. आणि तुझ्यासारख्या गुंडाला जन्म देणारे आईवडील निपुत्रिक राहिले असते तर बरं झालं असतं. आणि विशाल निघून गेला. रुद्रला त्याचा खूप राग आला होता. त्याने खूप रागात तुरुंगाचे गज पकडले आणि मोठ्यानं ओरडला. आता रात्रीचा 1 वाजला होता. उद्या दुपारी 12 वाजता त्याच्या बहिणीचं लग्न होतं. सगळे त्याची वाट पाहत होते, कारण तो हुंड्यासाठी ठरलेले पैसे देणार होता. आता तो अशा प्रकारे तुरुंगात होता. आता गावी जे व्हायचं तेच झालं. रुद्रच्या बहिणीचं पैशाअभावी लग्न मोडलं. गावात आई वडिलांची खूप बदनामी झाली आणि वडील रुद्रवर फार चिडले. बहीण तर खूप रडायला लागली. दारात आलेली वरात परत गेली. बहिणीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुदैवानं वाचली. आजची सकाळ रुद्रसाठी खूप क्लेशदायक होती आणि विशालसाठी खूप आनंददायी. रुद्रनं मनात ठरवलं की विशालचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. त्याला मी स्वस्थ बसू देणार नाही. त्याचे शब्द सतत त्याच्या कानात घुमत होते. तुझी कोणी बहीण असू शकत नाही, बायको असू शकत नाही, असेल ती फक्त रखेल. रुद्र तुरुंगात होता. विशाल पुन्हा ड्युटीवर आला. त्यानं एक जळजळीत कटाक्ष रुद्रकडे टाकला आणि रुद्रने सुद्धा एक जळजळीत कटाक्ष विशालकडे टाकला. मग विशाल त्याच्या कामाला लागला आणि थोड्या वेळाने राऊंडसाठी निघून गेला. आणि इतक्यात एक उंच, सुंदर, सुशिक्षित, गोरीगोमटी, हसतमुख मुलगी पोलीस स्टेशनमध्ये आली आणि म्हणाली, विशाल दादा कुठे आहे? आणि रुद्रनं तिच्याकडे पाहिलं, कारण तिचा आवाज खूप गोड होता आणि तिला पाहून त्याने तिला निहाळायला सुरुवात केली. आणि एक वयस्कर कॉन्स्टेबल तिला म्हणाले, दामिनी बेटा, लग्नाची तयारी कशी सुरू आहे? म्हणजे दामिनी नाव होतं तिचं. वय वर्ष 23, नुकतीच वकिलीचं शिक्षण घेत होती. दामिनी म्हणाली, काका, लग्नाची तयारी सुरू आहे आणि तुम्ही लग्नाला यायचं आहे. दादाची तर फार ओढाताण होते. बघा ना, गडबडीत जेवणाचा डब्बासुद्धा विसरला, म्हणून मीच घेऊन आले. तो आला की तुम्ही द्या आणि पूर्ण जेवण संपवायचं असा दम द्या त्याला माझ्या वतीनं, मी जाते. असं म्हणून ती निघणार इतक्यात विशाल आला आणि तिला म्हणाला, काही गरज होती का तुला इथे यायची? का आलीस? तुला किती वेळा सांगितलं मला न विचारता पोलीस स्टेशनमध्ये येऊ नकोस. असं म्हणून त्यानं लॉकअपमधल्या रुद्रकडं पाहिलं.
आणि दामिनी म्हणाली, सॉरी दादा, पण तुझी काळजी वाटली म्हणून डबा घेऊन आले. आणि फोन बघ ना तुझा, किती फोन केले तू उचलला सुद्धा नाही. विशाल म्हणाला, बरं जा तू आता आणि तुझी शॉपिंग करून घे. दामिनीचं लग्न 8 दिवसांनी होतं. विशालच्याही घरी त्याचे आई वडील, बहीण भाऊ बहीण होती. त्याचंही लग्नाचं वय झालं होतं. पण दामिनीचं लग्न केल्यावरच तो स्वतःच्या लग्नाचा विचार करणार होता. त्याचे वडील रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर होते. चांगली फॅमिली होती. आणि कॉन्स्टेबल पाटील म्हणाले, सर खूप गोड आहे हो दामिनी, तुम्ही का तिला ओरडता सारखं? विशाल म्हणाला, पाटील, दामिनी आणि गोड, तिचं नाव काय आहे माहीत आहे ना? दामिनी. त्याचा अर्थ होतो कडाडणारी वीज. गोड आहे तोपर्यंत आहे, पण एकदा का चिडली की समोरच्यावर कोसळून राख करून टाकते सगळं. मला तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याची चिंताच वाटत आहे. पण खरं सांगू, ती सासरी गेल्यावर मलाच तिची खूप जास्त आठवण येणार आहे. आता विशाल इमोशनल झाला होता आणि हे सगळं तुरुंगात बसून रुद्र ऐकत होता. 4 दिवसांनी रुद्रच्या शेटनं त्याची जमानत केली आणि पुन्हा त्याच्या गावी गेला सुटाबुटात. तो गावी जाताना असाच जायचा, टाय वगैरे लावून, जेणेकरून त्याच्या घरच्यांना वाटावं की तो नोकरी करत आहे. सगळेजण त्याच्यावर नाराज होते. बहीण सतत रडत होती. खूप मुश्किलीने तिचं लग्न जमलं होतं. तिचं वय खूप झालं होतं. ती खूप सुंदर होती, पण पायानं अपंग होती. कोणी तिच्याशी लग्न करत नव्हतं. फार मुश्किलीनं हुंडा देऊन हे लग्न ठरवलं होतं. रुद्र वेळेवर पैसे न घेऊन आल्यामुळे लग्न मोडलं आणि सगळं खापर त्याच्यावर फुटलं. तो गेल्या पावली पुन्हा मुंबईत आला. रात्रभर तो खूप दारू प्यायला. त्याला विशालचा खूप राग आला होता. फक्त त्यानं त्या दिवशी त्याला न सोडल्यामुळे त्याच्या बहिणीचं लग्न मोडलं हे त्याच्या डोक्यात फिट्ट बसलं. आता त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. 2 दिवसांनी दामिनीचं लग्न होतं. तिच्या घरी तर लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. कपडे, दागिने, सजावट, मेहंदी, हळद सगळे कार्यक्रम उत्साहात चालले होते. गोरी गोमटी दामिनी फार सुंदर दिसत होती. दामिनी विशालच्या काळजाचा तुकडा होती. लहान बहीण होती ती त्याची. प्रत्येक विधी होत असताना विशालचं हृदय भरून यायचं. आज संगीत झालं. सगळे दमून झोपले होते. उद्या लग्न होतं. हातापायाला भरपूर मेहंदी काढलेली दामिनी सुद्धा थकून झोपली होती, उद्याच्या नव्या आयुष्याची स्वप्न उराशी बाळगून. तिचा होणारा नवरा खूप सुंदर होता, हँडसम, इंजिनियर होता. उद्या तो तिच्या घरी त्याची वरात घेऊन येणार होता आणि वाजत गाजत दामिनीला घेऊन जाणार होता. आता रात्रीचे 12-12:30 वाजले असतील. सगळे गाढ झोपले होते आणि अचानक दामिनीच्या रूमची खिडकी उघडली. एक तरुण आत आला. त्यानं दरवाजा लॉक केला. प्रशस्त अशा बेडवर राजकन्यासारखी सुंदर दामिनी झोपली होती. नव्या नवरीचं तेज आत्तापासूनच तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. रुद्र मात्र तिच्याकडे खूप रागात बघत होता.
आता आपण जे करणार आहे ते चूक की बरोबर हे त्याला माहीत नव्हतं. त्याला फक्त विशालचा बदला घ्यायचा होता. त्याच्यामुळे रुद्रच्या बहिणीचं लग्न मोडलं, म्हणून आता तो विशालच्या बहिणीचं लग्न होऊन देणार नव्हता. मग त्यासाठी त्याला कोणत्याही थराला जावं लागलं तरी चालेल. रुद्र आता सुडाने पेटला होता. यामध्ये दामिनीचा काहीही दोष नसताना तिचा बळी जाणार होता. आणि रुद्रने त्याच्या खिशातून रुमाल काढला, त्याच्यावर गुंगीचं औषध टाकलं आणि तिच्या नाकावर धरलं. ती बेशुद्ध झाली आणि आता रुद्रने डोळे झाकूनच तिचे कपडे काढले, त्याला हवे होते तेवढे, आणि स्वतःचेही कपडे काढले आणि तिच्यासोबत नको त्या अवस्थेत त्यानं फोटो काढले. त्यानं पुन्हा तिला कपडे घातले आणि गुपचूप खिडकीतून निघून गेला. सकाळी सगळे उत्साहात होते. आज दामिनीचं लग्न होतं. अचानक विशालचा मोबाईल खणखणला. एका अनोळखी नंबरवरून फोन होता. हॅलो विशाल अग्निहोत्री, तुझ्यासाठी तुझ्या बहिणीच्या लग्नातला आहेर पाठवला आहे, तो घे आणि बघ, तुला नक्कीच आवडेल, एन्जॉय, असं म्हणून फोन ठेवून दिला. इतक्यात एक नोकर लिफाफा घेऊन आला. विशालनं फार आश्चर्यानं तो लिफाफा फोडला आणि ते फोटो पाहिले आणि त्यानं शर्मेनं घट्ट डोळे मिटून घेतले आणि तो धाडकन सोफ्यावर कोसळला. त्याची अवस्था पाहून आई जवळ आली. तिनेही ते फोटो पाहिले आणि तिलाही धक्का बसला. आता दामिनीने सुद्धा ते फोटो पाहिले. ती तर बेशुद्धच पडली. कोण आहे हा? ती तर याला ओळखतही नाही. आईचा गैरसमज झाला आणि तिने दामिनीच्या कानाखाली मारली. आणि विशाल म्हणाला, आई, तिचा काही दोष नाही. हे कोणी आणि का केलं आहे हे मला ठाऊक आहे आणि मी आता त्याला जिवंत सोडणार नाही, असं म्हणून विशालने हाताच्या मुठी आवळल्या आणि इतक्यात टाळ्या वाजवत रुद्र तिथे आला. त्याच्या समोर येऊन त्याच्या नजरेत नजर मिळवून म्हणाला, विशाल अग्निहोत्री, तू कशाला तसदी घेतोस? मीच आलो तुला भेटायला. काय म्हणाला होतास तू मला? माझी कोणी बहीण असू शकत नाही, माझी कोणी बायको असू शकत नाही, माझी फक्त रखेल असू शकते. मग आता बघ, तुझी बहीण कोणाचीच बायको होण्याच्या लायकीची नाही. आता आयुष्यभर ती फक्त कोणाची तरी रखेल होऊन राहील, फक्त रखेल. आणि हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दामिनी तर कोलमडून गेली.
रुद्र म्हणाला, हे फोटो मी सोशल मीडियावर अपलोड करणार, मग तुझी किती बदनामी होईल लक्षात येतंय ना? सगळेजण शॉक होऊन ते बघत होते. दामिनीसुद्धा घाबरली होती आणि धक्का बसून रुद्रकडे पाहत होती. ती तर त्याला पहिल्यांदा पाहत होती, पण रुद्र तिला तिसऱ्यांदा पाहत होता. आणि इतक्यात तिची आई समोर आली. तिने रुद्रचे पाय पकडले आणि म्हणाली, माफ कर, पण हे फोटो सोशल मीडियावर किंवा न्यूजपेपरमध्ये देऊ नकोस. आमची खूप बदनामी होईल. माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद होईल. विशाल म्हणाला, आई, त्याची माफी मागू नकोस. त्याची लायकी नाही. तो एक गुंड आहे. त्याची काय माफी मागतेस तू? तरीही आई रुद्रचे पाय सोडत नव्हती. तिला दामिनीच्या बदनामीची भीती वाटत होती, कारण ते फोटो खूप अश्लील होते. रुद्रनं तिच्या गालावर ओठ टेकवले होते, तिच्या ओठांवर ओठ टेकवले होते. दोघेही उघडे होते. बेडवर झोपले होते एकमेकांना मिठी मारून विवस्त्र अवस्थेत. अशा अवस्थेतले ते फोटो होते. आणि रुद्र म्हणाला, आठवतंय का तुला? अशीच मी सुद्धा तुझी अशीच माफी मागून तुझी विनवणी करत होतो, पण तू माझ्यावर दया दाखवली का? नाहीस. आणि माझ्या बहिणीचं लग्न मोडलं मी वेळेवर पोहोचलो नाही म्हणून. पण मी मात्र तुझ्या आईची विनंती मान्य करणार आहे. मी तुझ्या इतका निर्दयी नाही. मी हे फोटो सोशल मीडियावर अपलोड करणार नाही किंवा न्यूजपेपरमध्ये देणार नाही, पण हे फोटो माझ्याकडे राहतील आणि जिथे कुठे तू तुझ्या बहिणीचं लग्न जमवशील त्या घरी हे फोटो पोहोचतील. आयुष्यभर मी तिचं लग्न कुठेच होऊ देणार नाही. मग आयुष्यभर ती फक्त आणि फक्त रखेल बनून राहील. हे बोलताना रुद्रच्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या पडत होत्या. रुद्रच्या फार जिव्हारी लागला होता तो शब्द. आता विशालला तो त्याच्या शब्दाची आठवण करून देत म्हणाला. विशाल चिडला आणि त्यानं बंदूक काढली आणि म्हणाला, मी तुला जिवंत सोडणार नाही. कॉन्स्टेबल, याला अरेस्ट करा. रुद्र हसून म्हणाला, कोणत्या गुन्ह्यात? कोणत्या गुन्ह्यात तू मला अटक करणार? पुरावा काय आहे तुझ्याकडे? हे फोटो? विशाल अग्निहोत्री, मला वाटलं तू खूप हुशार असशील, पण तू तर खूप ढ आहेस. अरे तुझी बहीण स्वतःच्या मर्जीने माझ्यासोबत त्या रात्री एका बेडवर माझ्या मिठीत, आणि आता पुढे काही बोलणार इतक्यात विशाल म्हणाला, गप्प बस, पुढे एक अक्षरही बोलू नकोस. हे सगळं खोटं आहे. दामिनी असं करूच शकत नाही. रुद्र म्हणाला, हे फक्त तुला माहीत आहे, मला माहीत आहे, जगाला कुठं माहीत आहे? त्यांना काय समजायचं ते ते समजतील. बाय बाय, असं म्हणून तो जायला निघाला.
पण पुन्हा मागे आला. सोफ्यावर पुतळ्यासारख्या बसलेल्या दामिनीकडे त्यानं जळजळीत कटाक्ष टाकला आणि चुटकी वाजवून दामिनीकडे इशारा करत विशालला म्हणाला, रखेल. आणि आल्या पावली ताडताड पावलं टाकत निघून गेला. आणि आता विशालसुद्धा सोफ्यावर अंग टाकत बसला. काय चाललं होतं हे कोणाला कळत नव्हतं. दामिनी फक्त पुतळ्यासारखी बसली होती. तिच्या सगळ्या स्वप्नांचा चकणाचूर झाला होता. तिचा काहीच दोष नव्हता. दोष फक्त हाच होता की ती विशालची बहीण होती. तिची अवस्था पाहून विशालला खूप वाईट वाटत होतं. दामिनीच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. आता ती आयुष्यभर अशीच बिनलग्नाची राहणार होती. आणि त्याहीपेक्षा रुद्रने उच्चारलेले रखेल हे शब्द तिच्याही जिव्हारी लागले होते. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. काही वेळापूर्वी आनंदात असलेलं हे घर भकास दिसत होतं. आणि थोड्या वेळाने दामिनी उठली आणि निर्जीव पुतळ्यासारखी चालत तिच्या रूममध्ये गेली आणि आतून दार लावून घेतलं. विशाल तिच्या मागे मागे पळत गेला. दामिनी दार उघड. दामिनी, तू चुकीचं काहीच करणार नाहीस. तू स्वतःला काहीही करून घेणार नाहीस, लक्षात ठेव. पण दामिनी दार उघडत नव्हती आणि सगळे घाबरले. आता काय होईल पुढे? आणि ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर या कथेचे आणखीन एपिसोड तुम्हाला ऐकायला आवडणार का, हे पटापट मला लाईक आणि कमेंट्स करून सांगा. Thank you.